नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचा वैद्यकीय सेल महाराष्ट्रातील रुग्णांचे प्रश्न सोडवण्यास प्राधान्य देईल, असे प्रतिपादन निनाद टेमगिरे पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केले. राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय सेलचे पुणे जिल्हाध्यक्ष निनाद टेमगिरे पाटील यांची नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय सेल महाराष्ट्र कार्याध्यक्षपदी नियुक्ती झाली. या नियुक्तीबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय सेलचे खेड तालुका अध्यक्ष विशाल तुळवे आणि कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी काळेपडळ येथील जनसंपर्क कार्यालयात निनाद टेमगिरे पाटील यांचा सत्कार केला. रुग्णांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि केंद्र व राज्य शासनाच्या कल्याणकारी योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी अविरत झटणारे प्रामाणिक जनसेवक म्हणून निनाद टेमगिरे पाटील यांची हडपसर परिसरामध्ये प्रतिमा आहे. त्यामुळे या नियुक्तीबद्दल त्यांचे सर्वच स्तरांमधून अभिनंदन होत आहे. पाहूया त्यांनी साधलेला हा संवाद.
आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ अजितदादा पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय मदत कक्षाचे जितेंद्र सातव साहेब यांचे मी खरोखर आभार मानतो. सार्थ निवडीला आणि मी कुठंही कसल्याही पद्धतीचा डाग कुठं लावून देणार नाही आणि मी माझ्या सर्व निर्धन आणि आर्थिक दुर्बल घटकातील जे गोरगरीब रुग्ण आहेत त्यांना मी कोणत्याही कोणत्याही प्रकारची अपेक्षा न बाळगता मी त्यांची रुग्णसेवा एक ईश्वर सेवा आहे म्हणून मी त्यांची माझ्या मनापासून सेवा करेन की मी सर्वांसमोर, माझे इथं सर्व मित्र आहेत या सर्वांसमोर सांगतो आणि दादांनी जो मला विश्वास टाकला मी खरोखर दादांचा आभारी आहे. महाराष्ट्रवासियांना एकच सांगतो की आता मी पुणे जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करत होतो. त्या टायमाला पुणे जिल्ह्यामध्ये 67 हॉस्पिटल आपल्या धर्मादाय आयुक्तांतर्गत येत होते, थोडक्यात चॅरिटेबल अंतर्गत. तर त्या हॉस्पिटलमधनं आत्तापर्यंत प्रत्येक गरजू शेवटच्या शेवट रुग्णांना मी चॅरिटी अंतर्गत मदत असेल किंवा आपले मुख्यमंत्री सहायता निधी असेल, महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल, पंतप्रधान राहत कोष योजना असेल किंवा प्रायव्हेट चॅरिटी असेल, ह्या सर्व योजनेचा लाभ घेण्यासाठी आणि घेऊन देण्यासाठी मदत करत होतो. आणि इथून पुढच्या काळातही महाराष्ट्रामधील जवळजवळ 256 चॅरिटी अंतर्गतचे जे हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलमधून महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला कुठलाही रुग्ण, कुठलाही गोरगरीब नागरिक, कुठलाही निर्धन आणि आर्थिक दुर्बल नागरिक, त्याला त्या रुग्णांना मी सेवा पोचवण्यात, योजना पोचवण्यात आणि त्याला मी त्या एक कटिबद्ध आहे. आणि मी ह्या पदाचा चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत योजनेचा पुरेपूर फायदा होईल यासाठी पूर्णपणे मदत करेल सर्वांना.
ही निवड सार्थ निवड आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून असो किंवा मराठा महासंघ असेल, मी स्वतः मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता आहे, त्या माध्यमातून असेल, एक चळवळीचा कार्यकर्ता म्हणून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही बरेच वर्ष संपर्कात आहोत. त्यांच्या संपर्कात आल्यानंतर आपल्याला जवळून माणूस कळतो. त्यांचा वैयक्तिक अनुभव माझा स्वतःचा असा आहे, खूप रिपोर्टेबल माणूस आहे, म्हणजे दुसऱ्याला रिप्लाय देणारा माणूस. मिस कॉल पडू द्या, एखादा मेसेज जाऊ द्या, व्हॉट्सअपवरती एखाद्याने काही माहिती विचारू द्या, संबंधित माणसाला तो परिचय असा असो किंवा नसो, उत्तर देणार, रिप्लाय देणार असं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळं नक्कीच एक मित्र म्हणून, एक सहकारी म्हणून आम्हाला त्या गोष्टीचा आनंद आणि समाधान आणि सार्थ निवडीचा मला वाटतं तो सगळा विषय आहे. जिल्हाध्यक्षपद आल्यापासून वैद्यकीय सेलचं ते पायाला भिंगरी लावून फिरत होते आणि माझ्यासारख्या खेड तालुक्यातल्या कार्यकर्त्याला असं वाटत होतं की यांना एवढं शक्य होतं कसं, कारण आम्हीही सगळे चळवळीतले कार्यकर्ते आहोत, पक्षाचं काम करतो, परंतु एवढा वेळ देणं शक्य होत नाही स्वतःचे व्यवसाय सांभाळून. ते स्वतःचा व्यवसाय सांभाळून, स्वतःच्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या सांभाळून ते हे सगळं करत होते. सतत मुंबईला दौरे, त्या बिलं माफ करून घेण्यासाठी, त्यांची मदत मिळवून घेण्यासाठी, त्या दौऱ्यांमध्ये ते सगळं जाणवत होतं मला.
हा
मध्ये मध्यंतरी माझे काही फोनही व्हायचे, त्यामुळं एक आनंद वाटला, समाधान वाटला.
हा
खरं म्हणजे ते जे सातव पाटील आहेत, जितेंद्र सातव, ते आमच्या खेड तालुक्याचे आहेत, ते वैद्यकीय सेलचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत.
काय झालं आता ती लोक माझ्याकडे आल्यात मदतीसाठी.
आणि मला आता आनंद असा होतो की माझ्या मित्राची कार्याध्यक्ष म्हणून निवड झाली महाराष्ट्रावर, त्यामुळे ही खूप मोठी बातमी आहे.
हा हम्म.
आणि बातमी कळाल्यापासून मला इच्छा होती की त्यांना पुण्याला जाऊन, ऑफिसला जाऊन त्यांचं अभिनंदन करावं, त्यांच्या शुभेच्छा द्याव्यात. त्यामुळं या आज या ठिकाणी त्यांना मी जे पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देतोय, एवढंच म्हणेन की त्यांचं उत्तरोत्तर काम असं वाढत जाऊ आणि वैद्यकीय सेलच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, त्यांच्या स्वतःच्या माध्यमातून सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांचं काम त्यांच्या हातून असंच घडत राहो, याच या ठिकाणी मी शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो.
मी त्याचे इनामदार वाचतोय त्या हॉटेल. हा.
धन्यवाद.